राधे राधे. मी आत्ता लगेच नवीन video काढून लगेच मी पोस्ट करते. याचं कारण असं की आज चंद्रग्रहण आहे आणि चंद्रग्रहणाचे इतके video मी बघितले, म्हणजे मला पण घाबरायला झालं, बापरे काय काय होणार आणि काय आहे चंद्रग्रहण. मग त्याच्याबद्दल थोडंसं मी वाचलं आणि मंगळाबद्दल पण भरपूर, ज्यांच्या पत्रिकेत मंगळ असतो त्यांचं एक इतकं वाचलं. तर मी म्हटलं थोडंसं मी माझ्या म्हणजे मला जे वाटतं आणि म्हणजे मी पहिल्यापासून सांगते ना तुम्हाला की ज्योतिष असा करा की जो खरंच तुम्हाला ज्ञान देईल आणि खरंच तुम्हाला दिशा दाखवेल. तर म्हणूनच मी आता थोडंसं मा म्हणजे बोलते ह्या चंद्रग्रहणाबद्दल पण बोलणार आहे आणि मंगळाबद्दल, ही पत्रिकेत मंगळ, तर हे थोडंसं म्हणजे हे जे म्हणजे लोक घाबरतात या दोन्ही गोष्टींना, तर शेवटी मी प्रत्येक ह्याच्यात जे सांगितलं आहे की आपलं कर्म आपल्याला जे हे असतं शेव कर्म असतं तसं आपल्याला फळं मिळतात. फक्त आपल्याला ते फळं भोगायला किंवा ते सहन करायला ताकद येण्यासाठी काही उपाय करायचे असतात. आता चंद्रग्रहण साधारण नऊ सत्तावन्नला आज आहे की ते सत्तावीस होय की नाही, तर ह्या पिरियड रात्रीचाच आहे तर शक्यतो खाऊ पिऊ नका, त्याच्या आधी जेवण उरका. पण त्यातून अगदी लहान बाळं असतात, लहान मुलं असतात किंवा अगदी म्हातारी माणसं असतात, त्यांना ठराविक गोळ्या ठराविक वेळानंतर जर जेवायचं असेल तर काहीही हरकत नाही आहे. तुम्ही तर मला असं वाटतं की त्या लोकांनी पाळावं, आपल्या लोकांनी थोडंसं त्यांनी पाळू नये, आपल्या लोकांनी पाळावं. नाहीतरी नऊ सत्ता सत्तावन्न म्हणजे दहा, एकदा जरा लवकर जेवूया ना आणि आटपूया, मग काय हरकत आहे त्यात. त्यातून दही दूध पाणी बिणी ह्याला काही ग्रहणाचं हे होत नाही असं मला असं वाटतं. आणखीन काही जणं काहीही म्हणजे प्रश्न मी ते video ऐकले आणि मी म्हटलं बापरे की म्हणजे वॉशरूमला म्हणजे मलमूत्र विसर्जन करायचं का नाही. आता ज्यांना लागते त्यांनी काय थोडीच अडवायचं, ते जाऊ शकतात. असं विचित्र काय आता आपण जेवढ्या प्रश्न विचारतो तेवढे उत्तरं विचित्र विचित्र वाचतो आणि आपण घाबरून जातो. आणि मग उद्या आपण आजारी पडलं तर हे जे सांगणार आहेत ते येणार आहेत का आपल्याला वा औषध पाणी करायला. आपले पूर्वज होते ना प्रचंड हुशार, प्रचंड बुद्धिमान आणि काय कमालीचे ते हे होते. त्यांनी हे सगळं खरं म्हणजे लिहून ठेवलं आहे, आपल्याकडे वाचायला आलं नाही. त्यामुळे इतर जे असे भोंदू असे लोक आहेत त्यांनी आपल्याला घाबरवून टाकलेलं आहे, कळलं. पण खरं सांगायचं ना तर म्हणजे ग्रहणामध्ये खरोखरी त्रास असतो, कारण समुद्र पण कसा खवळतो किंवा जे मानसिक रोगी असतात त्यांना ह्या ग्रहणात त्रास होतो, अगदी खरं आहे. पण म्हणून अंधश्रद्धा वाढवून त्या लोकांना घाबरून टाकण्यासारखं काही नाही आहे ह्याच्यात. प्राणी आणि पक्षी असतात ना, ते बरोबर त्यांना ते पाळतात, त्या पिरियडमध्ये खातपीत नाहीत, त्यांना ते उपजत ज्ञान असतं. माणसाला ह्याचं म्हणजे सांगायला लागतं की बाबा तू असं करू नकोस, एवढंच. आता म्हणून बघा ते मानसिक रोगी होता असतात ते चंचल होतात आणि त्यांना त्रास होतो, कारण नक्कीच त्या ग्रहणाचा परिणाम त्यांना होतो. पण आता हे कापू नये, चिरू नये, भाजू नये, तळू नये, तर हे पूर्वीच्या काळी छोटे छोटे दिवे असायचे आणि ग्रहणामुळे जो काही चंद्राचा प्रकाश आहे तो पण नसायचा, तो पूर्ण अंधकार असल्यामुळे हात कापू नये, जखम होऊ नये हे सांगितलं तर कोणी ऐकणार नाही, म्हणून हे असं लिहिलं की त्या ह्याच्यात केलं तर पाप लागतं किंवा काय होतं असं जे जे सांगितलेलं आहे. तर आता आपण एवढे शिकलेले आहोत म्हणून मी सांगते ना, आपले पूर्वीचे जे पूर्वज होते ते अत्यंत हुशार होते. मी त्याच्यात जरा एक वेगळं उदाहरण देते की रात्रीचा केर काढू नये तर नुकसान होतं. हे का म्हणायचे ते, की पूर्वी अगदी छोटे मिळमिळते दिवे असायचे. रात्री जर तुम्ही केर काढलात, तुमचं समजा कानाचं मळसूत्र किंवा चमकी असं काही जर का पडलं असेल तर ते अंधारात दिसणार नाही, कारण खूपच छोटे दिवे असायचे, त्यात पूर्ण प्रकाश नसायचा. त्यामुळे तुम्ही ते केर काढून जर तो परसात टाकला तर ते मळसूत्र किंवा चमकी गेली तर नुकसान होतं, म्हणून ते म्हणायचे नुकसान होतं. आता सूर्यापेक्षा जास्त प्रकाश जर का आपल्या घरात असेल तर केर काढायला काय हरकत आहे. त्यामुळे आपण आता थोडंसं सुधारलं पाहिजे असं मला वाटतं. आणि नामस्मरण करावं किंवा काय तुम्हाला हे करा, नक्कीच करावं त्या वया त्या वेळात खूपच फायदा होतो. कारण असं म्हणतात की चंद्र, सूर्य आणि पृथ्वी असं एका लाईनीत येतात तेव्हाच ग्रहण होतं असं म्हणतं ना. चंद्र हे काय हे कुठलं मनाचा कारक असतो, सूर्य बुद्धीचा कारक असतो आणि असं म्हणतात पृथ्वी ही अहंकाराची कारक असते. तर हे तिन्ही जेव्हा एकत्र येतं तेव्हा आपलं मन शांत होतं, आपण जी उपासना करतो ती फलदायी होते. हेच ग्रहण काळात त्यामुळे काय हरकत आहे ते केल्याने, काय आपलं नुकसान नाही आहे. तर आणि एक ग्रा मी तुम्हाला सांगते ना, ग्रहावर नाही कर्मावर अवलंबून असतं. त्यामुळे हे सगळं केलं तर आपल्याला मन शांती होतं. आणि हे जे वेडवाकडे video येतात त्याच्यापेक्षा हे जे चांगलं जे लोकं सांगतात ते ऐकून जर आपण केलं तर आपल्याला मनशांती नक्की मिळते. आणि प्रेग्नंट बायकांबद्दल मात्र मी नक्कीच सांगते, एक तर एवढ्या रात्रीचं कशाला जातील त्या बाहेर फिरायला, आणि गेल्या जात असतील तर जाऊ नका, कारण ती जी किरणं असतात ते तर सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे, ती वाईट असतात, वातावरण वाईट असतं, तेव्हा आपल्या बाळावर परिणाम होऊ नये असं प्रत्येक आईला वाटणार ना, तर मुद्दामून त्या ह्याच्यात कशाला बाहेर पडायचं, शक्यतोच बाहेर पडू नका आणि नकाच पडू ना, कारण शेवटी ते आपलं तुमचं बाळ असतं, त्याला जीवापाड सांभाळणं हे तुमचं कर्तव्य असतं. तर एक दोन चार तास नाही बाहेर पडलात, नाही फिरलात, त्या वेळात शक्यतो नाही खाल्लत तर चांगलं, एवढंच माझं म्हणणं आहे. त्यातून शेवटी तुमची मर्जी, पण हे सायंटिफिकली आहे म्हणून प्रेग्नंट बायकांनी मात्र नक्की ह्याची काळजी घ्या. आता मंगळाचं मी तुम्हाला एक सांगते, थो थोडंसं मला जे वाटतं ते दो बारा एक चार सात आणि आठ या राज या ह्याच्यात म्हणजे आपली जी पत्रिका असते त्यात हे ज्या नंबरा ह्या नंबरावर जर मंगळ असेल तर ती पत्रिका मांगलिक म्हणतात. आता हे लोक कसे असतात, ॲग्रेसिव्ह असतात, खूप रागीट असतात जरा, कळलं की नाही. त्यामुळे मंगळाचं मंगळ म्हणजे ज्या ज्यांचं मंगळाची पत्रिका आहे त्यांच्या मंगळाच्या पत्रिकेशी लग्न का करू नये, हा पण रागीट आणि ही पण रागीट निघाली तर भांडणं होऊन विकोपाला जाऊन घटस्फोटाला कारण होऊ नये ते, कारण ते ॲग्रेसिव्ह असतात, कामं ॲक्टिव्हपणे करतात, उलट ती लोकं फार कामाला एकदम तत्पर असतात, खूप ॲग्रेसिव्ह असतात. तर म्हणूनच एवढंच कारण आहे, बाकी दुसरं काही कारण नाही. शक्यतो मंगळाची समजा बा बायको म्हणजे मुलीचं जर मंगळ असेल तो मुलगा मंगळ नसलेला का करावा, कारण शांत तो शांत राहणार आणि रागीट असेल तर तो संसार चांगला होईल. किंवा मुलाची पत्रिका जर मांगलिक असेल आणि मुलगी जर का शांत असेल तर त्या त्या दोघांचं चांगलं पटतं, कारण मग भांडणं कमी होतात आणि त्यांचा संसार सुखाचा होतो. एवढं त्याच्यामागे कारण आहे, बाकी काहीही नाही. त्यामुळे मला असं वाटतं मांगलिक पत्रिका किंवा चंद्रग्रहण ह्याचा तुम्ही पण काहीही ॲक्शन घेण्याच्या आधी एक चांगला विचार करा, त्याच्यावर अभ्यास करा, एखादा चांगला ज्योतिषी बघा आणि मगच हे करा. चंद्रग्रहणात तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, तर नक्कीच आपण सगळे मिळून काहीतरी नामस्मरण किंवा एखादा चांगला जप करूया, त्याच्यामुळे आपल्याला मनशांती मिळते. कारण हे मात्र सगळ्यांना पटेल की चंद्र हा मन मनाचा असतो, सूर्य हा बुद्धीचा असतो आणि पृथ्वी हा अहंकाराचा असतो. तिन्ही एका लाईनीत आलेले आहेत. तेव्हा आपल्याला हा चांगला योग आहे की आपण कुठलं तरी नामस्मरण करून आपल्याकडे गाठीला पुण्य आणूया. राधे राधे.